अमरावती आदिवासी विद्यार्थ्यांचे रात्रभर हाल. वसतिगृहाच्या समस्येसाठी विद्यार्थी कडाक्याच्या थंडीत रात्रभर पायदळ चालत निघाले होते धारणीकडे. सध्या वलगावमध्ये विद्यार्थ्यांना थांबवले. सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्यासोबत विद्यार्थ्यांची बैठक. अमरावती शहरापासून वीस किलोमीटर आष्टीपर्यंत दूर चालत गेले होते विद्यार्थी. सकाळी विद्यार्थ्यांना वलगाव येथे आणण्यात आले. वसतिगृहात प्रवेश मिळावा, डीबीटी मिळत नसल्याने अधीक्षक वेळेवर हजर राहत नाहीत. कर्मचारी विद्यार्थ्यांना वसतिगृहात त्रास देतात. डीबीटी मिळत नाही, संगणक, टेबल, खुर्ची मिळत नाही असा विद्यार्थ्यांचा आरोप.
सर्वप्रथम माझा जय आदिवासी. मी आदिवासी विद्यार्थी, आदिवासी वसतिगृह विद्यार्थी, हजार क्षमता. इथे यायचं आमचं फक्त एकच कारण आहे की आमच्या जे मायनर मायनर मागण्या आहे, आम्ही त्यांना त्यां त्यांच्या घरूनही नाही मागत आहे. जे आम्हाला शासन पुरवत आहे तेच आम्ही आमची मागणी करत आहे. ते जर ते जर त्यांनी आमचे अधिकार किंवा आम्हाला येणाऱ्या जर मागण्या जर त्यांनी आम्हाला येणारे जर जे काही आम्हाला वरून फंड येतात ते जर स्वतः जर त्यांनी खात असेल आणि आमचे कामं जर नाही झाले म्हणून सांगत असेल तर आम्हाला हे हे कृत्य करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळे सगळे विद्यार्थ्यांच्या सहमतीनं आणि इथे कुठल्याही प्रकारचं नेतृत्व न करता प्रत्येक विद्यार्थी आपल्या वैयक्तिक जबाबदारीवर यामध्ये सामील झालेला आहे आणि शेवटचा पर्याय म्हणून आम्ही हा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही हे कृत्य केलेले आहे. त्याचमुळे आम्हाला सांगित सांगणं एवढं आहे, हे जे झोपलेलं आमचं डिपार्टमेंट आहे त्यांना जागे करा त्यांना जागे करण्यासाठी किंवा मुलं अजून सुशिक्षित आहे ते त्यांच्या मागण्या करू शकतात, त्यांचे अधिकार ते मागू शकतात, त्यांना त्यांच्या जबाबदारीची आणि त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही इथे आज जमलेलो आहे आणि हे कृत्य करायला आज आम्हाला भाग पडलेला आहे. जय आदिवासी, धन्यवाद.
रात्री शेकडो विद्यार्थी पायदळ लाँग मार्च करत दीडशे किलोमीटर धारणी येथील प्रकल्प कार्यालयात पायदळ निघाले होते. कडाक्याच्या थंडीत विद्यार्थ्यांनी हा पायदळ लाँग मार्च केला होता व आदिवासी मुलांचे शासकीय इमारतीचे काम लवकर सुरू करा, आदिवासी मुलांच्या आरोग्याची नियमित आरोग्य तपासणी करा या मागणीसाठी विद्यार्थी आक्रमक झाले होते.
आम्ही दोन हजार एकोणीसपासून जे पत्रव्यवहार त्यांच्यासोबत केलेले आहे त्यांचा त्या पत्रव्यवहारचा आम्हाला काही त्या पत्रांचा काही सोल्युशन त्यांनी दिलेलं नाही. प्लस त्यासोबतच आम्ही उपोषणाला बसलो होतो दोन हजार तेवीसला, त्यावरही त्यांनी आम्हाला त्या पत्रव्यवहार केले आहे, त्या व्यव त्या पत्रव्यवहारांचं आम्हाला काही त्यांचं सोल्युशन नाही. तर आमच्या म्हणणं एवढं आहेत की जे आमचे डी बी टी आहेत, संगणक आहे, जे सगळ्या हॉस्टेलचे वार्डन आहेत ते आम्हाला सगळं प्रोव्हाइड करतील. त्या प्रायव्हेटनुसार आमचं म्हणणं एवढंच आहे की सगळ्यात आम आम्हाला प्रोव्हाइड करा. प्रोव्हाइड केल्यानंतरच आम्ही हे जे आमचं आंदोलन ठरलेलं आहे ते आम्ही मागे माघार घेऊ. कारण आज आम्ही तीन डिसेंब तीन डिसेंबर दोन हजार चोवीस आज आम्ही उपाशी पोटी सकाळी अकरा वाजतापासून तर सात वाजेपर्यंत ए टी सी ऑफिसला बसलेलो होतो, परंतु तिथला एकही कर्मचारी येऊन आमच्यासोबत संवाद साधला नाही. असं का, हा आमचा प्रश्न आहे. कारण आम्ही का विद्यार्थी नाही का, विद्यार्थी नाही का, आम्ही जनावर आहोत का?
हा आमचा प्रश्न आहे. त्यासोबतच त्यांचं ते आम्हाला दोन हजार एकोणीसपासून आश्वासन देत आले, ते आश्वासन कुठपर्यंत चालणार? आता आम्ही दोन हजार एकोणीसपासून पाहत आहोत, ते आश्वासन आम्हाला देत आलेत, मग आमची पुढची जी पिढी येणार आहे त्यांचं काय होईल? हे आताच एवढं सोल्युशन काढू शकत नाही. तर जे आमचे जे आता जे आजचे जे आमचे हे ठरलेलं आहे त्याचप्रमाणे आम्ही आता आज उपाशी पोटी सकाळपासून काही खाल्लं खाल्लं नाही, पिलं नाही. आणि एक गोष्ट म्हणजे याच्या याच्यातले काही असे विद्यार्थी आहेत का जेणेकरून त्यांचा आज पेपर असून ते पेपर सोडून ते इथे आज पोचलात आणि ते आमच्या मार्गाला म्हणजे आमच्या याच्यात सहभागी झालात. आणि मी एवढंच विनंती करतो की जे आमच्या समस्या आहेत तुम्ही लवकरात लवकर सॉल्व सॉल्व करा, तेव्हाच कुठं आम्ही हे सगळं आमचं जे ठरलेलं आंदोलन आहे ते आम्ही माघार घेऊ. जय आदिवासी.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.